भिवगडे यांना माझा नमस्कार. तसेच या चर्चा बैठकीला लाभलेले सेवक सेविका बालसेवकांना माझा एक साथ नमस्कार. आज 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 वाराणसी आईची आज वाराणसी आईची एक जुलै एक जुलै एकोणीसशे सव्वीस रोजी आईचा जन्म झाला. आईचा जन्म सावनेर खापा या गावी झाला. आईचे आईचे वडिलाचे नाव आहे बापूजी बुर्डे आणि भावाचे नाव होते थो थोमाजी बुर्डे. या बुर्डे घराण्यामध्ये आईचा जन्म झाला. अशा महा वाराणसी आई अशा महान या बुर्डे घरा घराण्यामध्ये जन्माला आल्या आणि आईचे शिक्षण त्या कस्तुरबा गांधी नगर परिषद सावनेर खापा या गावामध्ये दुसरीपर्यंत झाले आणि दुसरीपर्यंत झाले. आई आई म्हणजेच काय असते? आई असे अथांग असा अपार, जसा नदीचा पाणी जसा शांत निर्मळ वाहत जाते तसा प्रेम आई आपल्या मुलांना देत असते. आई म्हणजे दुधावरची साय असते. आई ही मुलांना किती रागवत असली तरी तिच्या मनामध्ये कोणताच कल्प किंवा कोणतीच शंका राहत नाही. निष्ठुरपणे ती पोरांना रागावते, पण आईच्या मनामध्ये काहीच त्याच्याबद्दल प्रेम म्हणजे असं राग राहत नाही, ती प्रेमानंच घेते. आणि तसंच वडील पण आपल्या मुलांना रागवते, पण ते तात्पुरतेच होते, पण त्यांच्याही मनामध्ये प्रेम असते. सगळ्या आई वडिलांना वाटते की माझा मुलगा शिकला पाहिजे आणि माझ्या पोरावर चांगले संस्कार झाल्या पाहिजे, हा सगळ्यांचा आई वडिलांचा असा विचार असतो आणि त्यामागे हेतू असतो. सगळ्यांनाच वाटते का माझे मुलगे पण चांगले दिसले पाहिजे, शिक्षण होऊन काही डिग्री करून काहीतरी झाल्या पाहिजे. या हेतूने आई वडील आपले संस्कार देऊन ते मुलं चांगले शिकले पाहिजे यामागे उद्देश असतो. मी आईच्या जीवन चरित्रावर मी काही माहिती मला पण येत आहे, पण मी सगळेच तेच ते सांगत नाही. आता सगळ्यांनी सांगितलं, मी थोडीशी आईच्या जीवन चरित्रावर छोटासा गीत सादर करीत आहे. तिने झिजवली काया ती माऊलीची आई, बाबाला साथ देई ती वाराणसी आई. तिने झिजवली काया ती माऊलीची आई, बाबाला साथ देई वाराणसी आई. बाबा एक बाबा एक दिवा होते आईच्या जीवात, बाबा एक दि बाबा एक दिवा होते आईच्या जीवात. गावोगावी दौरा केला पाहिली नाही जातीपात. गावोगावी दौरा केला पाहिली नाही जातीपात. कधी बैल बंडीत बसून कधी चालले पायी पायी. बाबाला साथ देई अशी वाराणसी आई. कधी बैल बंडीत बसून कधी चालली पायी पायी. बाबाला साथ देई अशी वाराणसी आई. मानव धर्माची शिकवण दिली दुःखी या लोकासी. या या मानवाचे व्यसन सुटले बाबाच्या मार्गात. मानव धर्माची शिकवण दिली दुःखी या लोकास. या मानव धर या मानवाचे व्यसन सुटले बाबाच्या मार्गात. बाबाच्या मार्गात. बाबा सुखी या बाबा सुख या दुःखात सेवकाला साथ देई. बाबा सुख दुःखात सेवकाला साथ देई. बाबाला साथ देई वाराणसी आई. बाबाला साथ देई वाराणसी आई. वाराणसी आईचा स्वभाव होता साधा. वाराणसी आईचा स्वभाव होता साधा. सेवक सेवकी बाबा आईने दिला वादा. सेवक सेवकी वादा दिला आईने दिला वादा. फेडू कसा सांगा उपकारायचे लई. फेडू कसा सांगा उपकारायचे लई. बाबा सा बाबा साथ देई वाराणसी आई. बाबा साथ देई वाराणसी आई. तुझे नाव घेता आई डोळे भरून. सेवक सेवकिनी आले आई नमस्कार करून. सेवक सेवकिनी आले आई नमस्कार करून. गीत म्हणून सेवक झाले लाई लाई. गीत म्हणून सेवक झाले लाई लाई. बाबाला साथ देई वाराणसी आई. बाबाला साथ देई वाराणसी आई. तिने जिजावली काया ती माऊलीची आई. जिजावली ठेवली काया ती माऊली ती आई, बाबाला साथ देई वाराणसी आई, बाबाला साथ देई वाराणसी आई. नमस्कार.
धन्यवाद मंगळबाई आईबद्दल एवढं छान गीत म्हटल्याबद्दल. यानंतर आखरीचा टप्पा म्हणजे अध्यक्ष थोडक्यात मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती.
आपण सगळे मिळून भगवंताला एकटीने प्रणाम करू.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टी सी नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज आईची नव्याण्णवी जन्म जयंती या ठिकाणी या बहुउद्देशीय खापरखेडा तेली या मानव मंदिरामध्ये साजरी करण्यात आली आहे. आणि आता एका भगवत कार्याची म्हणजे या आईच्या जीवन चरित्राबद्दल चर्चा बैठक सुरू आहे. या बैठकीमध्ये मग सूत्रसंचालक आहेत. या चर्चा बैठकीमध्ये भगवान बाबा हनुमान उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम आहे. तसेच आम्हा सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम आहे. तसेच आमची सर्वांची लाडकी मातोश्री वाराणसी आई ह्या सुद्धा उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच ही चर्चा बैठक चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आणि सेवकाला या चर्चा बैठकीचे सूत्रसंचालक भिवगडे ताई उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार. तसेच मंदाताई भिवगडे उपस्थित आहेत, यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे ज्येष्ठ सेवकिनी उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार आहे. त्याचप्रमाणे आमचे कार्यकर्ता भिवगडे भाऊजी उपस्थित आहेत, यांना सुद्धा माझा नमस्कार आहे. तसेच माझे सेवक सेवकिनी बाल गोपाल उपस्थित आहेत, यांना सुद्धा माझा एक नमस्कार आहे.
हाँ.
ही माझा सेवक नंबर नऊ हजार एकशे सदुसष्ट आहे. ही चर्चा बैठक चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आणि सेवकाला आलेला अनुभव यांच्यावर आधारित आहे. पण आजची ही चर्चा बैठक आईच्या जीवन चरित्राबद्दल चालू आहे. आईचा जन्म एक जुलै एकोणीसशे सव्वीस बुर्डे सावनेर खापा सावनेर या गावी बुर्डे घराण्यामध्ये एक कन्यारत्न प्राप्त झाली आणि ती कन्यारत्न एवढी महान आज झाली की तिने आईने सुद्धा म्हणजे शिक्षण दुसऱ्या वर्गापर्यंतच केले. त्यानंतर लग्न बुद्धिकर घराण्यामध्ये एकोणीसशे अडतीस मे मध्ये बुद्धिकर घराण्यामध्ये लग्न झाला आणि तो परिवार खूप मोठा होता. तरी पण आई न डगमगता त्यांनी सगळ्यांना आईने आईने म्हणजे सगळ्याला आपल्या पोटाशी धरून समजून घेतले आणि बाबांना खूप वेळोवेळी मदत केली आईनी. आई ही खूप दयाळू, मायाळू आणि प्रेमळ होती. आई म्हणजे आईला कुण्या म्हणजे आईमध्ये असा मीपणा नव्हता, कधी गर्व नव्हता. या सर्व सेवक सेवकींनी जेव्हा बाबा दौऱ्यावर जात होते आणि तिथून जेव्हा बाबा परत येत होते तेव्हा कधी आई म्हणजे अशी बाबाला पैशाचा विचारत नव्हती, तर किती सेवक जुळले ह्या शब्दामध्ये आई बाबासोबत बोलत होती. आणि बाबांनी सुद्धा हा मार्ग जसा फुकटामध्ये दिला आहे किंवा कुठल्या प्रकारची आपल्याकडून गुरुदक्षिणा किंवा कुठल्याही प्रकारचा लालच न दाखवता हा मार्ग दिलाय. परंतु ह्या मार्गामध्ये जे तत्व, शब्द आणि नियम आहेत हे आपल्याला खूप मोलाचे आहे, त्याच्यानुसार आपल्याला चालायचे आहे. भिवगडे भाऊजी यांनी खूप चांगल्या प्रकारे आपल्या मुलाबाळांसाठी आपल्या घरी कसे वागायचं यांच्याबद्दल खूप चांगले मार्गदर्शन केले आहे. आपण आई ही घरामध्ये असते आणि वडील मात्र हे दिवसभरातून एकदाच घरी येत असतो आणि आई चोवीस तास म्हणजे ती घरामध्ये असते, तर आईचं पूर्ण लक्ष आपल्या मुलांवर, मुलीवर मुलीवर असते की आपली मुलगी काय करून राहिली, आपला मुलगा काय करून राहिला. हे भिवगडे भाऊजी यांनी आपल्याला खूप प्रकारे असे मोलाचे मार्गदर्शन केले आहे आणि आईबद्दलही खूप चांगले मार्गदर्शन केले आहे. आई जशी बाबाच्या खांद्याला खांदा लावून चालत होती, आईने कधी न डगमगता बाबांना वेळोवेळी मदत केली. आपले उर्वरित आयुष्य सुद्धा आईने बाबाला दिली. एवढी मोठी महान आई म्हणजे जेवढे आपण गुण गावे तेवढे इथं कमीच आहे. एवढी महान ती आई होती, एवढी मायाळू, आपल्या सेवकींसोबत एवढं प्रेमळ बोलत होत्या, त्या कसं समजून घेत होत्या, त्याच्यासारखं आपण सुद्धा नाही बनू शकत, तेवढे तर नाही बनू शकत, पण काहीतरी आईचे गुण आपल्यामध्ये आणायला पाहिजे अशी मी सर्व सेवकींना आणि बाल गोपाल यांना विनंती करतो. आणि जर माझ्या चुकण्यामध्ये, बोलण्यामध्ये काही चूक भूल झाली आहे तर मी सगळ्यांना माफी मागतो आणि इथेच मी आपल्या शब्दाला विराम देतो. सगळ्यांना माझा एक साथ नमस्कार.
धन्यवाद ताई. यानंतर आजचा टप्पा म्हणजे आभार प्रदर्शनचा. पूर्ण कोर्टात.
आपण सर्वांनी बाबांना प्रणाम.
दाखवतो ना. पूर्ण पूर्ण
बंद करून देतो.
सेवक नंबर सेवक मला वेदांत
टाइमच झालाय.
आजची ही चर्चा बैठक आजची जयंती उत्सवी चर्चा बैठक आयोजित केली होती. या चर्चा बैठकमध्ये दोन प्रसंगी भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना उभं करा.
केला का बंद?
महात्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, त्यांना उभं करा. तसेच महात्यागी मातोश्री वाराणसी आई सुद्धा उपस्थित आहेत, त्या आईंना उभं करा.
काका, प्रार्थना करायची आहे का टाइम? मग
ठीक आहे.
वेळ.